नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. अश्लील मेसेज बघताच संतप्त पतीने केला प्रियकराच्या आईचा खून. लाखांदूर तालुक्यातील घटना. लाखांदूर तालुक्यातील जैतपूर येथे किरकोळ भांडणातून एका पंचेचाळीस वर्षीय महिलेची हत्या करण्यात आली आहे. शेजारच्या तरुणाने पत्नीला पाठवलेले अश्लील मेसेज व फोटो पाहून बेभान झालेल्या पतीने दुसऱ्या दिवशी रागाच्या भरात सदर तरुणाच्या आईला उभारीने मारून हत्या केल्याची घटना लाखांदूर तालुक्यातील जैतपूर येथील वार्ड नंबर दोन मध्ये गुरुवारी दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी चार वाजता घडली आहे. सुनाबाई अरुण घटारे वय पंचेचाळीस वर्ष असे मृत महिलेचे नाव आहे, तर सोपान अरुण खोब्रागडे वय अडतीस वर्ष असे आरोपीचे नाव आहे. मृत सुनाबाई व आरोपी सोपान यांचे घर जैतपूर येथील वार्ड नंबर दोन मध्ये आमरासमोर आहेत. मृत सुनाबाईचा मुलगा मोहित हा सोपान खोब्रागडेच्या पत्नीला नेहमीच मोबाईलद्वारे अश्लील मेसेज करायचा. मोहितचे सैरभैर वागणे सोपानच्या लक्षात आल्याने नेहमीच या दोन कुटुंबात भांडणे सुरू होती. घटनेच्या आदल्या रात्री बुधवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी मोहित याने आपल्या मोबाईलच्या व्हॉट्सअपवरून मेसेज पाठवले. ही बाब पत्नीच्या शेजारी बसलेल्या सोपानच्या लक्षात आली. त्याने पत्नीजवळ फोन हिसकावून पत्नीला बेदम मारहाण केली. याची भनक मोहितला लागताच तो रात्रीच कुठेतरी बाहेर निघून गेला. दुसऱ्या दिवशी या बाईमुळे माझा मुलगा पसार झाला अशी कुजबूज सुनाबाई करीत होती. सोपानला ही गोष्ट समजताच त्याचा राग अनावर झाला. घटनेच्या दिवशी सोपानने रस्त्यावर येऊन, मोहित बाहेर निघ, मी तुला पाहून घेतो, तुमच्या प्रकरणाचा आज सोक्षमोक्षच लावून टाकतो असे म्हणत रस्त्यावर येऊन शिवीगाळ सुरू केली. शिवा ऐकून सुनाबाई घराबाहेर आली. आम्हाला शिवीगाळ का करतोस, आधी आपली बायको सांभाळ असे म्हणू लागली. तेवढ्यात राग अनावर झालेल्या सोपानने सुनाबाईला हातात उभारी घेऊन बेदम मारहाण सुरू केली. त्यात डोक्याला दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. जखमी सुनाबाईला उपचारासाठी नेत असताना वाटेतच तिचा मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी सिडाम यांना माहिती होताच घटनास्थळी पोहोचत घटनेची माहिती जाणून घेतली. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक विजयसिंग गोमलाडू तसेच दिघोरी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यावेळी लाखांदूर रुग्णालयात होते. यावेळी आरोपीने स्वतः दिघोरी पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण केले. दिघोरी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करीत पुढील तपास सुरू केला आहे.